स्पंदन फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे कार्य सामाजिक दृष्टीने उल्लेखनीय, खासदार अशोक नेते यांचे प्रतिपादन. आमदार तथा माजी राज्यमंत्री डॉक्टर परिणयजी फुके यांचा गडचिरोलीतील वहेग मुरखळा येथे सत्कार सोहळा. स्पंदन फाउंडेशन गडचिरोलीच्या वतीने नवनिर्वाचित विधान परिषदेचे आमदार, महाराष्ट्राचे लाडके ओबीसी नेते तथा माजी राज्यमंत्री माननीय डॉक्टर परिणयजी फुके हे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थी महिलांशी ऑनलाईन आभासीद्वारे लाडक्या बहिणीचा देवा भाऊ या आयोजित कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून गडचिरोलीला आले असता यावेळी स्पंदन फाउंडेशन त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज रविवारी गरेग मुरखळा सेलिब्रेशन हॉल या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती माननीय डॉक्टर परिणयजी फुके यांनी बोलताना म्हणाले, एवढा मोठा सत्कार समारंभ या स्पंदन फाउंडेशन संस्थेच्या मार्फतीने केला गेला. तसेच मित्रमंडळींनी सत्कारातून माझ्यावर प्रेमभावना दर्शविली. हे मी जिल्ह्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून गती निर्माण करून हे क्षण अविस्मरणीय, हा क्षण लक्षात ठेवीन, असे सूचक वक्तव्य केले. या सत्कार कार्यक्रमाच्या निमित्ताने माजी खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री भाजपा अनु जनजाती मोर्चाचे अशोकजी नेते यांनी अध्यक्षीय स्थानावरून बोलताना स्पंदन फाउंडेशन ही एक गडचिरोली जिल्ह्यातील सेवाभावी संस्था आहे. या संस्थेचे कार्य अतिशय सामाजिकदृष्ट्या उल्लेखनीय कार्यात अग्रेसर असून या माध्यमातून रुग्णसेवा, आरोग्यसेवा, रुग्णसेवेसाठी मेडिकल, रक्तदान शिबिर, शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, कौशल्य विकास आधारित कार्य असे अनेक विविध सामाजिक उपक्रम घेत कार्यक्रमाचे आयोजन करीत असते. अशा या सामाजिक उल्लेखनीय संस्थेला पुढील भविष्याच्या वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा देतोय. असेच काम या संस्थेच्या मार्फतीने निरंतर चालू राहो अशी मी प्रार्थना करतो. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती विधान परिषदेचे आमदार तथा माजी राज्यमंत्री परिणयजी फुके यांनी गडचिरोली जिल्हा हा आदिवासी, अविकसित, आकांक्षित जिल्हा असून या जिल्ह्यात विकासाच्या दृष्टिकोनातून आपण आवर्जून लक्ष द्यावे व आपण जनतेच्या सेवेत सदैव राहावे अशी मनोकामना करतो व पुढील भविष्याच्या वाटचालीकरिता आपणास शुभेच्छा देतो, असे वक्तव्य या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय स्थानावरून माजी खासदार अशोकजी नेते यांनी केले.